yawal येथील तहसील कार्यालयामध्ये sakali ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच आणि सदस्यसह नागरिकांनी निवेदन दिले आणि यवतमाळ येथे झालेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याच्या विटंबनेचा जाहीर निषेध केला. तसेच विटंबना करणाऱ्या माथेफिरूंवर कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. सदरचे निवेदन सोमवार दिनांक एकोणतीस april रोजी yawal तहसील कार्यालयामध्ये एक वाजून बावीस मिनिटाला देण्यात आले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे sakali ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच दीपक नागो पाटीलसह उपसरपंच सदस्य यांनी निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की यवतमाळ येथे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पूर्णकृती पुतळ्यावर कोणीतरी माथे फिरूने शाईफेक करून त्याची विटंबना केली. ही घटना अतिशय चुकीची, निंदनीय आणि निषेधार्ह आहे. या घटनेचा विचार करता समाजाला लाजवणारी आणि मन विचलित करणारी ही घटना आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी अतिशय प्रतिकूल तात्कालीन परिस्थितीमध्ये स्त्री शिक्षणाचा पाया रचला. पुरोगामी विचारांनी समाजातील अनेक अनिष्ट चालीरीती, प्रथा यांच्याविरुद्ध आवाज उठवून त्या बंद करण्यासाठी सरकारला भाग पाडले. तेव्हा त्यांचे कार्य आगामी तरुण पिढीला प्रेरणादायी आहे. तेव्हा अशा थोर विचारवंत महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्यांवर सरकारकडून कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी sakali येथील लोकनियुक्त सरपंच दीपक नागो पाटील, उपसरपंच फकरुद्दीन खान कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य खतीब साहेबू तळवी, सरफराज रुबाब तळवी, ज्ञानेश्वर पुंडलिक मराठे, जहांगीर खा अशरफ खा कुरेशी, त्याचप्रमाणे गावातील मुकेश सुरेश बोरसे, सचिन मधुकर तायडे, नरेंद्र सुपडू मराठे, उमेश देवीदास बडगुजर, शेख अकबर शेख हुसेन, परमानंद वसंत बडगुजर, शेख सलीम शेख मजीद, शाहरुख खान चांद खान, मुकेश शालिक तेली, राजू गजमल सोनोने, विनोद लक्ष्मण खेवलकर, योगेश दिलीप कुंभार, फैसल खान फारुख खान, रिजवान खान इब्राहिम खान, शरद श्रावण बिराडे, नाना रामा भालेराव, मिलिंद साहेबराव जंजाळे, सोहेल रवींद्र सुरवाडे, विशाल भागवत पाटीलसह आदींची उपस्थिती होती. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने चांदी हिरे मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे.
yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशव शेठ सोनार जेम्स एन ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे.
हे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यावर मालकाची त्या संदर्भात निषेधाचा आमच्या ग्रामपंचायत सदस्य नागरिकांतर्फे निवेदन दिलेलं आहे.
या वरती.
Yes sir.
पाच जण या वरती, सगळे पाच.
हा मॅडम, काय आहे काही असं सार्वजनिक
नाही, काय नाही, इथे यायला इकडून फोटो येईल व्यवस्थित साहेब.
हो, अच्छा अच्छा, ओके, चालेल.
तुम्ही या वरती.
पाच जण घ्या होते, बस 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 असं.
हा, या या. तसे बोलले तरी चालेल साहेब.
ओके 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 हो, या या. तुम्ही तुमच्या लेटर पॅड देऊ, तुमच्या लेटर पॅड दिले का?
हे काय करा, ह्याच्यात द्या मध्ये मिलिंद असेलच, त्याला मी पाठवलं असेल तर मी फॉरवर्ड करते. हा, ठीक.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety screen. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो मैंने navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।